नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचा, मैत्रिणींचा आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, मस्त, आनंदाचा आणि आरोग्याचा जावा अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज ना काल रात्री मस्त छान फंक्शन वगैरे झालं आणि मेहंदीचं सगळं काही, नवरी आली ते सगळं आणि रात्री मेहंदी होती. तर आता सकाळी आमच्या इकडे पाणी भरण्याचा कार्यक्रम असतो. तर मस्त छान सगळेजण तिकडे जाऊन डान्स वगैरे, खूप छान कार्यक्रम असतो. तर चला तुमच्यासोबतही शेअर करेन. आता मस्त तयारी वगैरे करून जात आहे. जी साडी मी लक्ष्मीपूजनाला घातलेली होती तीच घातलेली, छान बसली चापून चुपून मस्त. तर सकाळी सगळ्यात अगोदर मग नवरदेव नवरी मस्त छान तयार होऊन गावातील जितकी काही मंदिर आहेत त्या मंदिरांमध्ये जाऊन पाण्याचा अभिषेक वगैरे करून तिथं नारळ फोडायचा कार्यक्रम जो असतो ना तो केला जातो. आणि नारळ फोडून आल्यानंतर मग इथे हा पाणी भरण्याचा कार्यक्रम आहे. तर खूप थंडी असल्यामुळे आम्ही नारळ वगैरे फोडायला काही गेलो नाही नवरदेव नवरीसोबत आणि मग पाणी भरण्याच्या कार्यक्रमाला डायरेक्ट आलेली होती. तर गावातल्या सगळ्या ज्या काही आपल्या भाऊबंदकीतल्या बायका असतात, माझ्या काकून त्या, माझ्या मम्मीन त्या सगळ्या आहेत. ह्या अगोदर वरमाई इथे पूजा करून घेते आणि मग सगळ्या बाकीच्या जणी इथं हळद कुंकू लावून ओटी भरतात. काय या गोष्टींबद्दल मला इतकी जास्त काही म्हणजे माहिती नाही आहे, पण बघते प्रत्येक लग्नांमध्ये. तर इथे मग अशा पद्धतीने सगळ्या जणी इथे पूजा वगैरे करून घेतात. त्यानंतर मग नवरदेवांना नवरीला ओवाळणी वगैरे घातली जाते आणि अशा प्रकारे सगळ्या जणी पूजा करून झाल्यानंतर मग आमचा इथे खान्देशी डान्स चालू झालेला होता. मग तर असा सगळ्यांचा ग्रुपने व्यवस्थित असा मस्त छान छान डान्स जो होता तो इथं चालू होता. आणि तो जो अगोदर दाखवला तुम्हाला माझ्या काकून त्यांचा, तो आता आमच्या खानदेशामध्ये ना ट्रेंडिंगमध्ये चालू आहे डान्स, पदर वगैरे घेऊन कुठला आहे तर ते काही आम्हाला जमत नाही. आणि साधा आणि सोपा म्हणजे आमचा खानदेशातील, तुम्ही जर इकडचे असाल ना खानदेशमधले तर तुम्हाला माहीतच आहे की साधी आणि सोपी स्टेप जी आहे ती हीच आहे. तर अशाच पद्धतीने आमच्या इकडे डान्स जो आहे ना तो केला जातो, सोपी स्टेप आहे. तर मस्त छान सगळ्यांनी आपापले ग्रुप वगैरे करून इथे डान्स केलेले होते. सगळ्यांनी खूप छान एन्जॉय केलं. याच वेळेला सगळे एकत्र येऊन मस्त छान एन्जॉय करून घेतात. तर सगळे काकाची मुलं आहेत, ही जी काही आहेत ती भाऊ आहेत सगळे. आणि आम्ही सगळ्यांनी मिळून मग शेवटी गरबा केलेला होता.
तर गरबा झाल्यानंतर आणि मग आम्ही बाकीच्या जणी आलेलो होतो नदीवरती. तर नदीवरती पूजण्यासाठी येतात. जे काही दाराजवळ आता पूजून घेतलेले होत्या, खोबरं, वाट्या वगैरे जे काही आहेत, हळद कुंकू लावून किंवा दूध वगैरे आणतात. हे सगळं इथे आणून नदीवरती मग परत पूजा करून घेतात. तर मग आम्ही नदीवरती आलेलो होतो आणि इथे सगळ्यांनी मग इथे पूजा करून घेतलेली होती नदीवरती. तर बाकीच्यांनी मस्त छान छान रील्स वगैरे केल्या किंवा फोटोशूट केलं. मस्त छान व्ह्यू होता. व्हिडिओच्या शेवटला तुम्हाला बघायलाच भेटेल. तर इथे सगळ्या जणी मग पूजा करत आहेत. आता सुरुवातीला अगोदर वरमाय करते, त्यानंतर घरातली नवरदेवाची आई वगैरे बाकीच्या सगळ्या जणी मग वाड्यातल्या इथे हळदी कुंकू लावून पूजा करून घेत असतात. म्हणजे जेवढ्या आपल्या पाणी भरणाऱ्या बायका अशा नेमून दिलेल्या असतात, तेवढ्याच बायका नदीवरती जातात आणि बाकीचे जे आहेत ना, सगळे मंदिरात जातात. आमच्या इकडे ना आता मंदिरामध्ये ना मोकळी जागा आहे विठ्ठल मंदिरामध्ये समोर, तिथंच सगळे लग्न होतात. लग्न गावातली कुठलीही लग्न असली ना, तिकडेच होतात. तर मग आता या ज्या सगळ्या पाणी भरणाऱ्या वाड्यातल्या म्हणा, गावातल्या म्हणा, नवरदेवाची एक मावशी, बहीण वगैरे अशा सगळ्या नेमून दिलेल्या असतात. तर त्या सगळ्या इथे पाणी भरण्याच्या कार्यक्रमाला नदीवरती येत असतात. तर आता इथे सगळ्यांचं पूजा वगैरे करून झालेले असल्यानंतर मग फोटो वगैरे काढले.
हा, तसंच थांबा, बाकीचे इकडे या, बाकीचे इकडे या, तसंच थांबा. नमस्कार करता तर साथ जोडून घ्या. झाला का ते? समोर ताई, समोर. हा, उभं धरा तुम्ही. ताई, समोर.
नदीन का?
कविता पती देव म्हणे ताट. चालू अक्का.
तर नदीवरून आल्यानंतर मग इथे खंडोबाचं मंदिर आहे गावामध्ये. अगोदर तिथे सगळ्याजणी हळदीने अशा पद्धतीने थापा ज्या आहेत त्या मारून घेत असतात. तर इकडे झाल्यानंतर मग घरी जिथं नवरदेवाचं घर आहे तिथे 5 सुवासिनींची ओटी भरली जाते. आणि खलती नसते ना आपली जी हळदीला नवरदेवाला हळद वगैरे लावण्यासाठी जे जोडपं नेमून दिलेलं असतं ते त्याच्यात, आणि अशा 5 किंवा 7 जणींची मग इथे ओटी भरली जाते. आणि ओटी वगैरे भरून झाल्यानंतर मग आम्ही गेलेलो होतो मंदिरामध्ये जेवणासाठी. तर जेवणाचा कार्यक्रम बघा तुम्ही, किती छान आणि मस्त मोकळी जागा आहे. तर मंदिराचं शूट मात्र काही घेतलं गेलं नाही. नेक्स्ट टाईम जेव्हा कधी जाईल ना माहेरी तेव्हा तुम्हाला नक्कीच मंदिराचा संपूर्ण व्हिडिओ जो आहे तो तुमच्यासोबत शेअर करेलच. खूप मोठी जागा आहे, भरपूर मोठा मंडप होता आणि इथे ना सगळं लग्न लागण्यासाठी ज्या काही विधी असतात त्या आणि त्याच्या पाठीमागे मग जेवणाची व्यवस्था असते. तर जेवणामध्ये तुम्हाला मी आधी खूप वेळा सांगितलं आहे की आमच्या इकडे जेवणासाठी काय कुठला बेत असतो. तर खानदेशामध्ये अशी पद्धत आहे, खाली मस्त छान असं चटाई टाकलेली असते, त्याच्यावरती बसायचं, मस्त छान केळीच्या पानावरती घोटलेली वांग्याची भाजी आणि ही बट्टी आहे. तर बट्टीला अशा पद्धतीने चुरून त्याच्यामध्ये मग डाळ घातली जाते. डाळ भात आणि जिलेबी होती जेवणामध्ये. खूप छान आणि मस्त जेवण होतं. तर बऱ्याच जणांना ना इकडे मुंबई साईडला बट्टी कशा पद्धतीने खातात हे पण माहीत नाही. म्हणजे आम्ही जर कार्यक्रम वगैरे केला ना तर कसं खायचं ते कशासोबत खायचं, काही काही लोकं ना नुसतीच खातात. तर अशा पद्धतीने तिला आम्ही चुरून घेतो आणि मग त्याच्यामध्ये आपली डाळ येते आणि भात होता आणि मस्त छान गुळाची जिलेबी होती. जिलेबी ही खूप छान होती. तर असंच आमच्या इकडे साध्या आणि सोप्या पद्धतीने खाली बसून मस्त छान केळीच्या पानावरती जेवण आमच्या इकडे केलं जातं. आणि मस्त सकाळचं जेवण वगैरे झालं, घरी गेलो आणि त्यानंतर मग तुम्हाला डायरेक्ट हळदीचं दाखवत आहे. आता हळदीच्या वेळेला हळदीचा कार्यक्रम जो होता तो तिथे मंडपामध्येच होता. तर हळदीसाठी मला खूप उशीर झालेला होता यायला, कारण माझ्या मावशीकडे मी गेलेली होती आणि तिकडनं यायला खूप लेट झालं. मग काही तयारी वगैरे न करता मग आम्ही तसंच मग मी अगदी साधं सिंपल जशी होती त्या याच्यामध्ये आलो आणि हळदीचा कार्यक्रम अटेंड केला. आणि मग त्यानंतर परत तुम्हाला संध्याकाळचं छान असं जेवण तुम्हाला दाखवत आहे. तर संध्याकाळी मस्त बाजरीच्या भाकरी होत्या आणि मसाल्याची उडदाची डाळ होती, मस्त राईस होता. सगळ्या म्हणजे जेवढा टाईम जेवणाचं होतं ना तिघही टाईम खूप छान होतं. तर चला ताईंनो, मी व्हिडिओचा एंड करते. इथून पुढचा भाग तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्कीच बघायला मिळेल. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि नेहमीप्रमाणे तुम्ही व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले असेच रोज येणारे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी.